नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ब्रिटनच्या माजी पंतप्रधान लिझ ट्रस यांनी एक वक्तव्य केलं आणि त्याची नोंद घेण्याची गरज आहे असं मला वाटलं. लिझ ट्रस यांचं जे वक्तव्य आहे ते ट्रम्प यांना उद्देशून आहे, डोनाल्ड ट्रम्प यांना उद्देशून आहे, परंतु ते मोदी सरकारला सुद्धा तितकंच लागू आहे असं वाटल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते आहे. त्यामुळे ट्रस बोलता आहेत त्या ब्रिटनबद्दल बोलतायत, त्यांनी ब्रिटनची पार्श्वभूमी दिली आहे, त्याच्याच सोबत त्यांनी अमेरिकेची पार्श्वभूमी दिलेली आहे आणि ह्या सगळ्याचा भारताशी सुद्धा संबंध लागतो हे ऐकल्यानंतर तुम्हाला थोडंसं नवल वाटेल, परंतु थोडीशी बॅकग्राऊंड बघू आपण. लिझ ट्रस ज्या आहेत त्या ब्रिटनच्या पंतप्रधान असं म्हणतात की शॉर्टेस्ट ड्युरेशन म्हणजे कमीत कमी काळासाठी राजवट ज्यांची टिकली अशा त्या पंतप्रधान म्हणून आज त्यांचं नाव घेतलं जातं आणि त्यांना राजीनामा देण्याची पाळी का आली हाही एक मोठा मुद्दा आहे. लिझ ट्रस असं म्हणतात की मी ज्या वेळेला सूत्र हाती घेतली त्यावेळेला माझ्या मनामध्ये खूप काही गोष्टी करायच्या होत्या आणि त्याची मी धडाडीने सुरुवात सुद्धा केली. माझ्याकडे प्रोग्राम तयार होता, परंतु ते सगळं फिसकटलं कसं आणि त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे ह्याच्याबद्दलचे त्यांचे जे स्वानुभव आहेत ते लिझ ट्रस यांनी सांगितलेले आहेत. आणि मग त्यांनी असा एक इशारा दिलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांना की असं समजू नका की तुम्ही जर काही निवडणूक लढलात आणि जिंकलात तर त्याच्यातूनच सगळ्या गोष्टी होणार आहेत. फार मोठा इशारा आहे. Winning elections is not enough. त्या म्हणतात निवडणूक जी आहे ती जिंकणं हे केवळ पुरेसं नाहीये. आहे की नाही मजा? ब्रिटन ही एक लोकशाहीची जननी समजली जाते त्या काळामध्ये आणि अमेरिका ही खंदी पुरस्कर्ती समजली जाते. त्याच्यामध्ये लिझ ट्रस असं म्हणतायत की लोकशाही मार्गाने निवडून आलेलं जे सरकार आहे ते हतबल होतंय आणि ते कोणासमोर हतबल होतंय? निवडणुका लढलात म्हणून तुम्ही तुमच्या देशामध्ये बदल घडवू शकता असं नाही, तुम्ही तुमची धोरणं राबवू शकता असं नाही. हे अत्यंत विदारक सत्य आहे मित्रांनो. आणि लिझ ट्रस ज्या सांगता आहेत त्याच्या मागे त्यांचा स्वानुभव आहे. लिझ ट्रस असं म्हणतात की एक काळ होता ज्या वेळेला निवडून येणारे जो पक्ष होता, जो नेता होता, त्या नेत्यांनी धोरण आखावं आणि त्यानुसार राज्यकारभार चालवावा अशी परिस्थिती होती. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये जे राईट विंगर्स म्हणतो आपण, म्हणजे डावे नसलेले जे पक्ष आहेत, त्यांनी डाव्या पक्षांना इतकी मोकळीक दिलेली आहे की ह्या मोकळीकीमुळे ह्या डावीकडे झुकलेले जे गट आहेत त्यांच्या हातामध्ये संपूर्ण राज्यकारभार गेलेला आहे. आणि हे गट जे आहेत ते आपली धोरणं राबवतात, ते निवडून आलेल्या राज्यकर्त्याला त्याची धोरणं राबवू देत नाहीत असं लिज ट्रस म्हणतात. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवते, ते अतिशय महत्वाचं आहे आणि ती वाक्याच्या वाक्य आपण तशीच ऐकूया. Across the West, especially the English speaking world, there has been a shift of power away from democratically accountable office holders to unelected bureaucrats and technocrats. फार मोठा आरोप आहे हा. त्या काय म्हणताय की सत्ता जी आहे ती लोकशाही मार्गांनी निवडून आलेल्या पदसिद्ध नेते जे आहेत, अधिकारी पदावरती जे बसतात त्यांच्या हातातून कधीच निसटलेली आहे. आणि ती कोणाच्या हातामध्ये गेलेली आहे? निवडून येण्याचं बंधन नसलेले ब्युरोक्रॅट्स म्हणजे नोकरशहा आणि टेक्नोक्रॅट्स, म्हणजे जे ज्याला आपण म्हणतो की सुविद्य आहे, टेक्नॉलॉजी ज्यांना येते, अशा पद्धतीचे टेक्नोक्रॅट जे अशाच पदांवरती आरूढ आहेत त्यांच्या हातामध्ये सत्ता गेलेली आहे. ते सांगतील ती पूर्व दिशा आहे. राज्यकर्ता जो आहे, जो राजकीय नेता आहे, त्याच्या हातामध्ये सूत्र उरलेली नाहीये. The administrative state undermined Mr. Trump's first term and undermined my tenure as Britain's Prime Minister, forcing me out of office after just 49 days. त्या असं म्हणतात की ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये हेच अनइलेक्टेड म्हणजे निवडून न आलेले ब्युरोक्रॅट्स, नोकरशहा आणि टेक्नोक्रॅट्स ह्यांनी त्यांना त्यांच्या पद्धतीने काम करू दिलं नाही. आणि हीच ब्युरोक्रसी आहे, त्यांच्याच वर्गातले जे लोक आहेत, वर्गातले म्हणजे एकाच घटकातले म्हणाल तुम्ही, ते ब्रिटनमध्ये होते आणि त्यांनी मला सुद्धा काम करू दिलं नाही. त्यांनी मला सत्तेतून बाहेर हकललं केवळ 49 दिवसामध्ये, म्हणजे 2 महिने सुद्धा मला माझा कालावधी पूर्ण करता आला नाही. अशी परिस्थिती निर्माण केली की मला माझी धोरणं राबवता येणं अशक्य होऊन गेलं. I assumed I would be able to drive through the agenda on which I was elected.
मी निवडणुकीमध्ये जी वचनं दिली, लोकांना जी आश्वासनं दिली, ती आश्वासनं मला पाळता येतील, ती पूर्ण करता येतील असा माझा समज होता. परंतु हा जो समज आहे तो या नोकरशाहीनी कसा खोटा ठरवला ह्याच्याबद्दल ट्रस या अतिशय उद्वेगाने बोलत आहे. त्या म्हणतात, the opaque British bureaucratic state undermined my proposed reforms. मी जे इकॉनॉमिक आर्थिक सुधार करू बघत होते त्या सर्वांना कात्री लावली आणि ती कोणी लावली तर ती नोकरशाहीनी लावली. ही नोकरशाही जी आहे ती अपारदर्शक आहे असं ट्रस म्हणतात. ती अपारदर्शक आहे कारण ती निवडून आलेली नाहीये, तिचं उत्तरदायित्व जे आहे ती अँसरेबल नाहीये. जो निवडून आलेला नेता असतो तो संसदेला अँसरेबल असतो, त्याला जबाबदेही म्हणतात. संसदेमध्ये त्याला त्याच्यावर आरोप झाले तर त्याला उत्तरं द्यावी लागतात. नोकरशाहीवरती अशी बंधनं नाहीत आणि असं असून सुद्धा सर्व सत्ता त्यांच्या हातामध्ये एकवटलेली आहे. त्या पुढे म्हणतात की their American equivalents will have Mr. Trump in their sights if he is victorious in November. November 2024 मध्ये जर का ट्रम्प जिंकले तर त्यांच्या समोर सुद्धा हेच ताट वाढून ठेवलेलं असेल, त्यांना देखील अशाच प्रकारच्या नोकरशाहीचा मुकाबला करायचा आहे. The deep state will attempt to undercut him even more than it did in his first term. पहिल्या राजवटीमध्ये, पहिल्या कारकिर्दीमध्ये ट्रम्प यांना जो विरोध सहन करावा लागला त्यापेक्षाही अधिक कडवा विरोध ही नोकरशाही जी आहे ती ट्रम्प यांना करेल आणि ट्रम्प यांना त्यांची जी धोरणं आहेत ती राबवण्यापासून परावृत्त करेल किंवा त्यांना प्रतिबंध घालेल. आणि हा जो आरोप आहे हा भयंकर आरोप आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की पुतीन यांनी अशाच पद्धतीचं एक विधान केलेलं तुम्हाला आठवत असेल. पुतीन म्हणाले की अमेरिकेमध्ये कोणीही सत्तेवर येवो, ट्रम्प येवो नाही तर बायडन येवो, अमेरिकेचं धोरण बदलत नाही, कारण ते धोरण जे आहे ते ही ब्युरोक्रसी ठरवते, ही नोकरशाही ठरवते आहे. आणि ती नोकरशाही जी आहे म्हणजे तुम्ही ज्याला म्हणतो आपण परराष्ट्र मंत्री म्हणून नेमणूक कोणाचीही करा, त्याला जी धोरणं राबवायची आहे, तो जी सुचवतो आहे ती खालचे लोक जे आहेत त्यांना राबवू देत नाहीत, अशी परिस्थिती आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. ट्रस असंही म्हणाल्या की हे जे डावे लोक आहेत ज्यांनी ही नोकरशाहीवरती कब्जा मिळवलेला आहे ते आता कित्येक वर्ष त्या सर्व त्यांनी एक स्वतःच चक्र बनवलेलं आहे आणि ह्या चक्राला भेद करणं हे माझ्यासाठी अशक्य होऊन गेलं. ट्रम्प यांनी याच्याबद्दल सावधानता बाळगावी, काळजी बाळगावी आणि तरच त्यांना त्यांना जे अपेक्षित आहे ते यश मिळू शकेल. अतिशय गंभीर इशारा आहे. आणि ट्रम्प त्या असंही पुढे म्हणाले आहेत की schools are being infected with dogma of wokeism. या वोकिझम वरती सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला होता की शाळांमधून कम्युनिस्ट तत्वज्ञान जे आहे ते आज शिकवलं जात आहे. आणि शाळांचा उल्लेख अतिशय महत्वाचा आहे. अतिशय संवेदनशील वय असतं, मन असतं आणि त्या वयामध्ये तुम्ही जे सांगाल ते माणूस ऍब्सॉर्ब करतो, आत्मसात करतो आणि त्याच पद्धतीने त्याचं उत्तर आयुष्य जे आहे ते जात असतं. आणि मग अशा शाळांपर्यंत जो आपलं जे सिलेबस डाव्यांनी पोचवला आहे तो महत्वाचा विषय आहे मित्रांनो. आपल्याकडे सुद्धा अनेकदा ह्याची चर्चा होते की शिक्षण क्रम बदला, त्याचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये आलेले अनावश्यक जे विषय घुसडून टाकलेले आहेत डाव्या मंडळींनी, ते भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. लिज ट्रस ज्या आहेत त्या त्यांच्या देशाबद्दल बोलतायत आणि त्या ट्रम्प म्हणजे अमेरिकेच्या बद्दल बोलतायत. तेव्हा कुठेही आपल्या मनामध्ये गैरसमज असता कामा नये की ट्रस यांना 49 दिवसात पाय उतार व्हावं लागलं. कदाचित ट्रम्प यांना तशी परिस्थिती येणार नाही, म्हणजे पाय उतार व्हावं लागणार नाही, परंतु त्यांच्या मनात असलेली धोरणं मात्र ते राबवू शकणार नाही. ही जी नोकरशाही असते ती वेगवेगळ्या मार्गाने तुमच्या मार्गामध्ये धोंडे घालायचा प्रयत्न करत असते. तुम्हाला मी एक उदाहरण देते, ते उदाहरण कदाचित चपखल ठरेल. मोदींच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या ज्या परराष्ट्र सचिव होत्या, सुषमा स्वराज परराष्ट्र मंत्री जरूर होत्या, पण सचिवाच्या हातामध्ये प्रचंड ताकद असते मित्रांनो, प्रचंड अधिकार असतात. आणि या अधिकाराचा वापर करून खरं असं म्हटलं जात होतं की मोदींना एका देशामध्ये त्यांची भेट त्यांनी कळवलेलं होतं की हे सगळं ऑर्गनाईज करा, परंतु ह्या परराष्ट्र मंत्रालयाने अशा खेळी केल्या की मोदींना आपली भेट करता आली नाही त्यांच्या वेळेनुसार. त्यांना जे पाहिजे होतं की अमुक राष्ट्राध्यक्ष जो आहे तो भारतात येण्यापूर्वी मी तिथे गेलो पाहिजे, काही त्यांचे गोष्टी असतील मनामध्ये, परंतु हा निवडून आलेला जो नेता आहे त्याला ते पूर्ण करता आलं नाही. असं म्हणतात की ह्या ज्या सचिव होत्या त्यांनी पुढे ओबामा जेव्हा भारतामध्ये आले त्यावेळेला त्यांची सोय अशा पद्धतीने केली गेलेली होती की राष्ट्रपतींच्या आपल्याला माहिती आहे भवनामध्ये खास मेजवानी असते आणि त्या मेजवानीला ओबामांच्या टेबलवरती त्यांनी काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांची सोय केली तिथे बसण्याची. आणि मग असं ज्या वेळेला जे संभाषण जे आहे ते खाजगी संभाषण असतं, म्हणजे एक कदाचित त्या काळामध्ये मी व्हिडिओ केला असेल किंवा पोस्ट केली असेल की ओबामा यांच्यापर्यंत म्हणजे मोदी निवडून येईपर्यंत अशी परिस्थिती होती. भाजपचं सरकार अटल बिहारींचं होतं त्यावेळेला, तेव्हा जेव्हा जेव्हा असे लोक मोठे यायचे ते पंतप्रधानांना भेटायचे, पण ते जाऊन सोनिया गांधींना सुद्धा भेटत होते. कारण त्यावेळी ते दाखवून द्यायचे की तुम्हीच काही एकटे महत्वाचे नाही, आमच्यासाठी हा विरोधी पक्षही महत्वाचा आहे. परंतु मोदींनी ज्यावेळी निर्विवाद बहुमत मिळवलं त्याच्यानंतर हा पायंडा संपला. त्यामुळे सोनिया गांधींना ओबामांना भेटता आलं नाही, परंतु त्यांना काही त्यांच्यापर्यंत मेसेज पुरवायचा होता आणि मग तो पुरवायचा असेल तर मग त्यांच्यासाठी संधी उपलब्ध नव्हती. ती संधी या परराष्ट्र सचिव बाई साहेबांनी बनवून दिली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यानंतर मग त्या भेटीनंतर ओबामांचे सूर बदलले आणि त्यांनी विशिष्ट वक्तव्य कशी केली ही सगळी कथा आहे मित्रांनो. हे इतकंच नाहीये, मोदींनी ज्या ज्या काही तुम्हाला आठवत असेल की नोटाबंदीवरती त्यांची अनेक वेळेला टर उडवली जाते आणि काय झालं कसं झालं ह्या नोटाबंदीमध्ये सुद्धा नोकरशाहीनी किती वेळा पाय आडवे घातले आणि काय काय केलं ह्याचे तपशील जे आहेत ते कधी ना कधीतरी बाहेर येतील. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी त्रुटी झाल्या, मोदी चुकले असं जिथे जिथे वाटतं तिथे तिथे ही नोकरशाही कशी आडवी आली त्यांच्या पायामध्ये हे ऐकलं तुम्ही तर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल ही परिस्थिती आहे. तेव्हा हा जो ट्रस यांचा जो इशारा आहे तो त्यांनी स्वतःचा अनुभव जर का कथन केलेले आहेतच, ते ट्रम्प यांना इशारा देत आहेत, परंतु मोदींनी आजपर्यंत मित्रांनो असे अनेक अडथळे त्यांच्या मार्गात आले, परंतु त्यांनी ते पार पाडून दाखवले. मी इथेच त्यांचं कौतुक करते मोदींचं की कुठेही कुठे तुम्ही बघितलं असेल 2014 पासून अमुक एखाद्या नोकरशाहींची उचलबांगडी झाली, 100हून अधिक माणसं ट्रान्सफर झाली, अशा कुठल्याही बातम्या तुम्ही ऐकल्या नसतील. जो माणूस आहे त्यालाच तिथे वापरून मोदींनी राज्य चालवलंय आणि तरी सुद्धा तुम्हाला रिझल्ट दाखवले, ते त्यांचं धोरण राबवण्यामध्ये यशस्वी झाले. तेव्हा मोदींचं हे जे तंत्र आहे ना राज्य चालवण्याचं, त्याच्याकडे जरूर लक्ष दिलं पाहिजे. ट्रस बाई स्वतःची कबुली देत आहेत, ट्रम्प यांना इशारा देत आहेत, तेव्हा ट्रम्प यांनी मोदींनी नेमकं काय केलं ते जरूर ऐकून घ्यावं. परंतु ते सगळं करण्यासाठी मित्रांनो जशी नोकरशाही असते तशी नोकरशाहीच्या बाहेर बसणारी एक खमकी टीम मोदींकडे आहे आणि ती त्या सगळ्यावरती देखरेख ठेवून होती. म्हणूनच प्रत्येक क्षणी नोकरशाही जिथे जिथे तुमच्या पायावर कुऱ्हाड मारणार याची अपेक्षा होती तिथे तिथे अटकाव करता आला, तिथे तिथे अटकाव करता आला, ही महत्वाची गोष्ट आहे. तेव्हा ट्रम्प यांना शुभेच्छा जरूर आहे. ट्रसबाईंनी सुद्धा अशी अपेक्षा केली आहे की नोव्हेंबरमध्ये ते कदाचित जिंकतील, परंतु त्यांचं जिंकणं महत्वाचं नाहीये. मी परत एकदा सांगते, निवडणुका जिंकणं हा अंतिम कसोटी राहिलेली नाहीये पाश्चात्य देशामध्ये, ना युके मध्ये राहिले, ना अमेरिकेत राहिले, ना युरोपात राहिले, कारण या सगळ्या देशांमध्ये प्रशासन हे कम्युनिस्टांच्या हातात गेलंय, तिथलं शिक्षण कम्युनिस्टांच्या हातात गेलंय. तुम्हाला युरी बेझनेव यांचे जे व्हिडिओ आहेत ते आठवत असतील, त्यांनी हा इशारा 1986 साली दिला की तुम्ही कसे पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळून पडाल, कारण ही सगळी वाळवी जी आहे त्यांनी तुमची यंत्रणा उखरून ठेवलेली आहे. आज मी म्हणेन जवळजवळ 3 दशक, चौथं दशक चालू आहे. त्या चौथ्या दशकामध्ये बेझमेनोव काय म्हणाले त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला आज अमेरिकेत दिसतंय, त्याचं प्रात्यक्षिक आज आपल्याला युके मध्ये दिसतंय. भारतात ते होऊ शकलं नाही, कारण मोदींसारखा खमक्या नेता होता ज्याच्यावरती एक छोटासा आरोप सुद्धा भ्रष्टाचाराचा असेल किंवा वैयक्तिक गैर व्यवहाराचा इथले विरोधक करू शकले किंवा सिद्ध करू शकले. धन्यवाद मित्रांनो, खूप भाग्यवान आहोत आपण. असंच मोदींना परत निवडा तर तुम्हाला तुमच्या नशिबामध्ये हे भाग्य पुन्हा पुन्हा येत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते असंच राहू द्या. धन्यवाद.